अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार. या दोन हजार चोवीस मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्याच स्वामी भक्तांना माहिती असेल की या एकवीस जुलै रोजी आलेली आहे या दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठी पौर्णिमा. प्रत्येक वर्षी जुलै महिन्यामध्ये, आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा तिथी येते त्या पौर्णिमा तिथीला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. हा दिवस गुरु आणि शिष्यांच्या नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी, तसंच शुभ नवीन गोष्टी आपल्या घरात आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. खरं तर प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेचा म्हणजे एकवीस तारखेला जी गुरुपौर्णिमा आहे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या वस्तू आपल्या घरात आणायच्या आहेत, या काही वस्तू किंवा या काही वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या घरात आणली ना, घरात बरकत येईल. घरात कितीही दरिद्रता असेल, कितीही गरिबी असेल तर ती नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये सतत किंवा तुमच्या कामात सतत कुठल्याही गोष्टीत अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. बघा ज्या वस्तू सांगते त्यातील एक दोन जेवढ्या शक्य तेवढ्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत, कारण हा दिवस सोन्यासारखा आहे आणि वर्षातून हा दिवस एकदाच आपल्याला मिळतो. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा जसं गुरुपुष्यामृत योग असतो, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी एक कणभर किंचित का होईना पण सोनं खरेदी केलं जातं. सेम तसंच जी गुरुपौर्णिमा असते ना, गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळद आपल्या घरी आणण्याला किंवा हळद खरेदी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जी सुकी हळद असते, काळी हळद असते किंवा पिवळी हळद असते, एक हळकुंड तरी आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. या हळकुंडाची स्थापना करून ते हळकुंड अखंड आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवायचं आहे. याने नेहमीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, याने नेहमीच तुमच्या घरात बरकत राहील. कारण हळदही आपल्या जीवनात सकारात्मकता आणते, हळदही आपल्या जीवनामध्ये लक्ष्मीला अखंड प्रसन्न करते. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा पौर्णिमा तिथीला तुम्ही हळद घरी आणाल तेव्हा त्या हळदीसोबत साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. जेव्हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही हळद तुमच्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवाल तेव्हा तुमच्या घरात त्या हळदीसोबत आलेली जी माता लक्ष्मी आहे ना ती अखंड रूपाने स्थिर होईल. ठीक आहे. आता दुसरी सेवा किंवा दुसरा उपाय तुम्हाला सांगते. बघा, पौर्णिमा तिथीला कासवाचं महत्त्व हे विशेष आहे. बरीचशी म्हणजे नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये कासव आहे. असं म्हटलं जातं की कासव आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरामध्ये बरकत येते, आपल्या घरातील धनधान्यात वाढ होते. असंख्य लोक बघाल, मोठी मोठी दुकानं बघाल, तिथे जर तुम्ही कधी गेला तर त्यांच्या काउंटरवरतीच तुम्हाला कासव दिसतं. कासवाचे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्रात असंख्य महत्त्व आणि असंख्य उपायही दिलेले आहेत. आता आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या तिथी ज्यांच्या घरात कासव नाही आहे तर त्यांनी आवर्जून खरेदी करा. कुठेही जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानात तुम्हाला सहज मिळेल. या कासवाची स्थापना जर तुम्ही या पौर्णिमा तिथीला आपल्या घरात केली तर नक्कीच तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा राहील, अखंड तुमच्या घरात बरकत राहील, धन धान्यात वाढ होत राहील. ठीक आहे. यानंतरची तिसरी गोष्ट बघा, तुमच्या देवघरामध्ये जर कुठली एखादी मूर्ती नसेल, एखादा शंख नसेल, घंटा खराब झालेली असेल किंवा देवघरात एखादी मूर्ती भंगलेली असेल आणि तुम्हाला एखादी नवीन मूर्ती खरेदी करायची असेल तर त्यासाठी हा जो पौर्णिमेचा दिवस आहे तो अत्यंत शुभ आणि सर्वात महत्त्वाचा आहे. कुठल्याही दैवदैवतांची मूर्ती, शंख असेल किंवा अजून काही तर ते तुम्ही या पौर्णिमा तिथीला घरी आणू शकतात. या दिवशी जर तुम्ही कुठली गोष्ट आपल्या घरामध्ये आणली तर त्याने दुपटीने तुमच्या घरात म्हणजे त्या वस्तूपासून जो लाभ तुम्हाला होणार आहे ना तो दुपटीने तुमच्या घरामध्ये होईल. बघा, <clears throat> जेव्हा पौर्णिमा तिथीला आपण लक्ष्मीप्रिय आपल्या घरामध्ये काही वस्तू आणतो किंवा देवदैवतांच्या मूर्ती आपण घरामध्ये आणतो तर साक्षात रूपी त्यांचं म्हणतात ना की त्यांचं स्थान आपल्या घरात येतं किंवा साक्षात रूपी त्यांचा वास जो असतो ना तो आपल्या घरामध्ये येतो. आणि कुठल्याही मूर्तीमध्ये फक्त ती मूर्ती नसावी किंवा ती मूर्ती नुसती घरात ठेवलं असं नसावं, तर त्यामध्ये एक प्राण असावा, त्यामध्ये एक वास असावा, तरच ती मूर्ती आपल्याला लाभ देते, तरच ती मूर्ती आपल्याला फळ देते. ठीक आहे. आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आम्ही स्वामी भक्त आहोत, आम्ही स्वामींची सेवा करतोय, पारायण करतोय, ग्रंथ करतोय, पण अजूनही आमच्या घरात स्वामींची मूर्ती नाही किंवा अजूनही आमच्या घरात स्वामींचा फोटो नाही. तर त्या प्रत्येकाला सांगेल की या पौर्णिमा तिथीला, या गुरुपौर्णिमाला आपण गुरुपद घ्यायचं आहे. भले तुम्ही मांसाहारही करत असाल तरीही चालेल, ती माहिती मी पुढे तुम्हाला सांगेल, पण तुम्हाला या गुरुपौर्णिमेला गुरुपद घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्या घरात आपल्या गुरूंची प्रतिमा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य महाराजांची मूर्ती खरेदी करा किंवा महाराजांची चा फोटो प्रतिमा असेल तर तो आपल्या घरामध्ये आणा आणि याची प्राण प्रतिष्ठापना करा. ठीक आहे. त्यासोबत या दिवशी श्रीयंत्र खरेदी करण्यालाही विशेष महत्त्व आहे, कारण पौर्णिमा तिथी आहे. गुरुपौर्णिमा जरी असेल तरी पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे.
त्यामुळे या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र आणलं तर त्या श्रीयंत्रासोबत माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. घरात धनधान्यात वाढ होत जाते, घरात पैशांची आवक वाढत जाते, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होते. ज्यांच्या घरातही अजून श्रीयंत्र नाही आहे किंवा श्रीयंत्राची स्थापना नाही आहे तर त्यांच्यासाठी हा शुभ दिवस आहे. तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्र आपल्या घरी आणू शकता. याच्यानंतर सगळ्यात अजून महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाला आपल्या घरामध्ये कमळगट्टा माळ आणायची आहे. तुम्ही कमळगट्टा माळ आणू शकतात किंवा कमळगट्टेचा मणी आणलात तरीही चालेल, दोघांपैकी काहीही चालेल. याने तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी स्थिर राहील. बऱ्याच वेळा श्रीयंत्राची पूजा करतो, सगळं करतो, लक्ष्मी येते पण ती टिकत नाही. बघा, कमळगट्ट्याची माळ किंवा कमळ कमळाचं फूल, कमळाचा मणी हे माता लक्ष्मीचं आसन सांगितलेलं आहे. जेव्हा आसन तुमच्या घरात असेल तेव्हा माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात असेल. त्यामुळे आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचं जे आसन म्हणजे कमळगट्ट्याची माळ किंवा मणी आपल्या घरात आणायचं आहे आणि अखंड रूपाने ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. त्यासोबत अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ताई माझ्या घरात सगळंच आहे, मग मी काय नवीन घेऊ? आता माझ्याकडे सगळंच होतं, माझ्या देवघरात महाराजांची मूर्ती होती, फोटो होता, सगळंच होतं, किंवा ज्या काही वस्तू श्रीयंत्र असेल, शंख असेल, सगळं होतं. मग मी काय घ्यायचं असं मला एक मनात विचार आला आणि त्यावेळेस म्हणजे मागच्या वर्षी गुरुपौर्णिमेला हे स्वामींचं मी सुंदर लॉकेट घेतलं आणि बऱ्याच वेळा ते लॉकेट मी घालते, बऱ्याच वेळा माझ्या मुलीच्या गळ्यामध्ये असतं बघा, तुम्हाला दिसत असेल, मी याचा एक सेपरेट व्हिडिओ टाकला होता. तर तुम्ही असं काहीतरी घेऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची एक आठवण किंवा अखंड गुरूंचा एक आशीर्वाद समजून तुम्ही एखादं असं लॉकेट, आता सोने प्रत्येकाला परवडेल किंवा घेऊ शकतो असं नाही, प्रत्येकाचा काहीतरी बजेट असो. चांदीचे चांदीचेही असे लॉकेट्स भेटतात, तुम्ही चांदीचे लॉकेट्स घेऊ शकतात. ज्यांची इच्छा असेल तर ते सोन्याचे लॉकेट्स घेऊ शकतात. अंगठी भेटते महाराजांच्या नावाची, तुम्ही ती घेऊ शकतात. असं काहीतरी एक आठवण स्वरूपही तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी आणू शकतात. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, यातील एक तरी गोष्ट आपल्या घरामध्ये नक्की आणा आणि त्या गोष्टीसोबत आपल्या घरामध्ये लक्षात ठेवा, सुख, समृद्धी, आनंद, भरभराट जे येईल ते प्रत्येकाने नक्कीच उपभोगा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.